बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक शिवराज गोर्ले लिखित कादंबरी सर्वस्व, भाग सदतीसावा. दुर्दैवानं व्यक्ती स्वातंत्र्य ही आम्ही पाश्चिमात्यांकडून उसनी घेतलेली कल्पना आहे असा आरोप केला जातो. कुटुंबासाठी माणसाचा त्याग करावा, गावासाठी कुटुंबाचा, देशासाठी गावाचा, ही खरी भारतीय परंपरा आहे असं सांगितलं जातं. समूहवाद्यांच्या या युक्तिवादात फारसं तथ्य नाही आहे. Your honour, आत्मानं सततम रक्षेत प्राणैरपी धनैरपी असाही इथला आदर्श आहे. समूह हा धर्म, अर्थ, कामाचं साधन होऊ शकतो, पण मोक्षाची यात्रा ज्याची त्यानेच करायची हीच इथली परंपरा आहे. पिंड आणि ब्रह्मांड यांची एकता हाच वेदांत तत्वज्ञानाचा पाया आहे. मात्र मुसलमान आक्रमणातून आणि इंग्रजी सत्तेतून देश सावरल्यानंतर अशा आव्हानाला तोंड देण्यासाठी विवेकानंद, सावरकर, गोळवलकर प्रभृतींनी हिंदू समाजाला समूहाचं रूप देण्याचे प्रयत्न केले. हे खरं तर मुस्लिम आणि ख्रिस्तांचं अनुकरणच होतं. त्यातूनच हिंदू समाजाला संघटित रूप देण्याकरता प्रमाण ग्रंथ आणि राष्ट्रवाद तयार केला गेला आणि अथांग हिंदू सागराचं चांगलं बांधबंदिस्तीचं तळं बनवण्याचा प्रयत्न केला. पर your honour, नव्या युगात ख्रिस्ती मुसलमानी तोंडवळ्याच्या सामूहिकतेचा आणि सामाजिक बांधणीचा पाडाव निश्चित आहे आणि व्यक्ती व विश्व यांच्या प्रेरणा एकच मानणाऱ्या वेदांताचा विजय होतो आहे, हेही या समूहवाद्यांच्या लक्षात येत नाही. स्वतंत्रतावादाची गंगोत्री मनुष्यजातीच्या इतिहासात भारतीय तत्त्वज्ञानात सापडते इतकी ही अस्सल भारतीय संकल्पना आहे. तिलाच आज परदेशी वाण समजले जावे ही केवढी दुर्भाग्याची गोष्ट. Your honour, स्वातंत्र्य हे तर आम्ही सर्वश्रेष्ठ मूल्य मानतोच, पण माणूस म्हणून आम्ही मानतो तशी तीन मूल्य आहेत: अहिंसा, न्याय आणि समृद्धी. कुणावरही अन्याय न करण्याच्या, कुणाला दुःख न देण्याच्या कर्तव्याबरोबरच सुखनिर्मिती करण्याचंही कर्तव्य आम्ही मानतो. सुखनिर्मिती म्हणजे समृद्धी. समतेचे ढोल बडवणाऱ्या समूहवाद्यांनी चंगळवाद आणि उपभोगवाद या नावानं समृद्धीची अवहेलनाच केली आहे. पण समृद्धी असेल तरच स्वातंत्र्याला अर्थ प्राप्त होतो. समृद्धी असेल तरच अहिंसा आणि न्याय, केवळ न्याय नव्हे तर उदार न्यायही शक्य होतो. आणि म्हणूनच समृद्धी हेही आमचं मूल्य आहे. अर्थात याचिकाकर्ते म्हणतात तेही खरंच आहे.
स्वार्थ आणि समृद्धीचा पुरस्कार करणाऱ्या राजन चौधरींची जगाला विश्वशांतीचे संदेश देण्याची नक्कीच पात्रता नाही. अध्यात्म साधना करणारे, वैराग्य अंगीकारणारे या देशातले साधू संत आणि संन्यासीच तो संदेश देऊ शकतात. होय, त्यांनीच तो द्यावा, पण फक्त त्यांनीच द्यावा हेही खरं. विशिष्ट हेतूनी संस्था आणि संघटना उभारणाऱ्या, वेळोवेळी संघर्ष छेडणाऱ्या, आक्रमक राष्ट्रीयत्वाची भाषा करणाऱ्यांनी तो देऊच नये. त्यांनी खरं तर धर्माची आणि अध्यात्माचीही भाषा वापरू नये, कारण your honour, धर्म आणि अध्यात्माला संस्थागत रूप देताच येत नसते. Religion cannot be organised, spirituality can never be institutionalised. धर्म ही प्रत्येकाची व्यक्तिगत बाब असते. अध्यात्माची साधना ही एकेका व्यक्तीनेच करायची असते. Your honour, म्हणूनच आम्ही व्यक्ती महत्त्वाची मानतो, तिचे स्वातंत्र्य महत्त्वाचे मानतो, समूह नव्हे तर स्वमहत्वाचा मानतो. अर्थात स्वची ही इतकी मनपूर्वक वकिली केल्यानंतर मला शेवटी हेही स्पष्ट करायला हवं की आम्ही लढतो आहोत ते स्वसाठी, मी साठी नव्हे. मी म्हणजे अहंकार, स्व म्हणजे अस्मिता. अस्मितेशिवाय स्वला अस्तित्वच असू शकत नाही. अस्मिता म्हणजे स्वतःच्या क्षमतांची जाणीव, मात्र वास्तव अशी जाणीव आणि रास्त असा अभिमान, अहंकार नव्हे. याचिकाकर्त्यांनी प्रारंभीच म्हटल्याप्रमाणे आज माणूस एकटा पडला आहे, इतरांपासून, निसर्गापासून तुटला आहे. यातील तथ्य आम्हीही नाकारत नाही, पण your honour, माणूस एकटा पडला आहे तो मी आणि माझं याचा जप करण्यामुळे, स्वमुळे नव्हे. व्यवहारी जगातील स्पर्धेत जेव्हा मी प्रबळ होतो तेव्हाच माझं व इतरांचं असं विभाजन होतं. पैसा, सत्ता, प्रतिष्ठा या गोष्टींना महत्त्व देतो तो मी. असं महत्त्व देणारे स्वार्थी मानले जातात, पण ते खरे स्वार्थी नसतातच. ते स्वतःसाठी नव्हे तर इतरांना प्रभावित करण्यासाठी धडपडत असतात आणि त्या खटाटोपात स्वला विसरत असतात. ते खऱ्या अर्थानं स्वतंत्रही नसतात, कारण मान्यतेसाठी ते इतरांवर अवलंबून असतात. खरा स्वार्थी माणूस हा स्वतःसाठी, स्वतःच्या आनंदासाठी जगत असतो. तो स्वधर्माचं पालन करत असतो. काम असो की प्रेम, तो ते स्वतःच्या आनंदासाठीच करीत असतो. तो सुजान असल्यामुळे फक्त स्वतःच्या शारीरिक नव्हे तर मानसिक, बौद्धिक आणि अंतिमतः आध्यात्मिक गरजांच्या पूर्ततेसाठी झटत असतो. मनसोक्त आणि भरभरून जगत असतो. सर्वार्थानं खराखुरा स्वार्थ साधत असतो.
हो your honour, मी असाच एक स्वार्थी माणूस आहे. मी स्वतःच्या आनंदासाठी जगतो, मात्र स्वतःच्या आनंदासाठी इतरांना दुःख न देणं हे मी माझं कर्तव्य मानतो. त्याचवेळी आनंद हा इतरांना वाटल्यामुळे वाढतच असतो याचंही भान ठेवतो. मात्र मी इतरांसाठी जगत नाही आणि इतर कुणीही माझ्यासाठी जगावं अशी अपेक्षा ठेवत नाही. स्वतःसाठी जगावं की इतरांसाठी हा आपण अकारण अटीतटीचा विषय करून ठेवला आहे. मी कुणासाठी जगतो हे महत्त्वाचं नाही आहे, मी कसा जगतो हे महत्त्वाचं आहे. मी प्रामाणिकपणानं, आनंदानं, समाधानानं जगतो का? स्वतःसाठी जगताना मी इतरांना फसवत असेन, लुटत लुबाडत असेन तरी आनंद समाधान अशक्य आहे. पण इतरांसाठी जगताना मी स्वतःवर अन्याय करीत असेन, स्वतःलाच फसवत असेन तरीही आनंद मिळणं शक्य नाहीच. Your honour, तरुणांमध्ये स्वार्थ बोकाळला तर देश विनाशाकडे जाईल असं याचिकाकर्त्यांना अगदी ठामपणानं वाटतं. त्यासाठी त्याग आणि समर्पणाचीच कास धरली पाहिजे हा त्यांचा दृढ विश्वास आहे. Your honour, हा फक्त त्यांचाच नव्हे, बहुतेक सर्वत्र विचारवंतांचा विश्वास होता, आहे. अगदी विवेकानंदांपासून अप्पासाहेब गोगटे यांच्यापर्यंत साऱ्यांचं हेच मिशन होतं, मागणं होतं. देशासाठी पूर्ण समर्पित असे शंभर तरुण मला द्या, मग पहा मी कसा देशाचा कायापालट करून दाखवतो, विवेकानंद म्हणत. कुणी शंभर म्हणतं, कुणी दोनशे म्हणतं, फरक फक्त आकड्यांचा. यातला हेतू कितीही उदात्त असला तरी हे पूर्ण समर्पित तरुण आणायचे कुठून, हा प्रश्न उरतोच. काहींनी ते घडवण्याचा प्रयत्न केला तरी घडले ते फक्त कार्यकर्ते, स्वयंप्रज्ञ नेते नव्हेत. हे खरंच की अगदी आजच्या काळातही त्यागाला प्रतिष्ठा आहे, पण त्याग करणारे हे मुठभरच आहेत आणि ते तेवढेच राहणार आहेत, किंबहुना संख्येने रोडावतच जाणार आहेत. तेव्हा त्या मुठभरांना आदर्श मानून उद्या समाजासाठी सर्वस्व समर्पण करणाऱ्या तरुणांची फळी निर्माण होईल व ते देशप्रगतीपथावर नेतील अशी भाबडी आशा किती काळ बाळगावी? त्यापेक्षा सुजान स्वार्थाचा डोळस स्वीकार करून स्वाभिमानानं समृद्धीची स्वप्न प्रत्यक्षात उतरवणाऱ्या, जुनाट बुरसटलेल्या विचारांना आव्हान देणाऱ्या, दांभिकतेचा तिटकारा असणाऱ्या, अपराध विरहित अशा आनंदानं जीवन भरभरून जगणाऱ्या, स्वतःच्याच क्षमता ओलांडणाऱ्या, कर्तृत्वाची उर्मी असणाऱ्या, इतरांवरचा आणि स्वतःवरचाही अन्याय सहन न करणाऱ्या स्वयंप्रेरित स्वयंप्रज्ञ तरुणांच्या हाती देशाचं भवितव्य का देऊ नये?
देशावर प्रेम करा हे सांगावं का लागतं? देशभक्त तयार करण्याचे कारखाने का चालवावे लागतात? प्रामाणिक, स्वाभाविक आणि स्वतंत्र विचारांना वाव देणाऱ्या, व्यक्तिविकासाचे पंख न छाटणाऱ्या देशात राहणं कुणाला आवडणार नाही? अशा देशाविषयी प्रेम का वाटणार नाही? Your honour, माझ्या वकील मित्रांनी माझ्या आणि अपर्णाच्या संबंधांचा कोर्टात उल्लेख केला. माझ्यापेक्षा अकरा वर्षांनी मोठ्या असणाऱ्या एका आदर्श शिक्षिकेला मी मोहात पाडलं व तिचं नैतिक अधःपतन घडवलं असा आरोप केला गेला. माझ्या वकील मित्रांची नैतिक अधःपतनाची व्याख्या काय आहे मला माहिती नाही, पण यांची प्रेमाची व्याख्या काय आहे हे मी विचारू इच्छितो. मी आणि अपर्णा आमचं दोघांचं एकमेकावर प्रेम आहे असं मी म्हटलं तर ते सिद्ध करण्यासाठी मला कोणते पुरावे सादर करावे लागतील? प्रेमाला वयाचं बंधन असतं काय? आदर्श शिक्षिका प्रेम करू शकत नाही काय? शारीरिक जवळीक प्रेमाला अपवित्र ठरवते काय? लग्न केलं म्हणजेच प्रेम नैतिक आणि पवित्र ठरतं काय? प्रेमाला समाज मान्यतेची गरज असते काय? आमचं एकमेकावरील प्रेम हा कुठल्या निकषांवर स्वैराचार ठरतो? हो your honour, माझं अपर्णावर प्रेम आहे. मी हे भर कोर्टात जाहीर करतो की ज्या क्षणी अपर्णाला माझ्याशी लग्न करावं असं वाटेल त्या क्षणी मी तिच्याशी लग्न करायला तयार आहे. पण केवळ समाजाच्या मान्यतेसाठी आम्ही आजवर काही केलं नाही, यापुढेही करणार नाही. आम्ही दोघं स्वतंत्र आहोत, एकमेकांच्या स्वातंत्र्याचा आदर करणारे आहोत. तुमचे लैंगिक संबंध आहेत का हा प्रश्न आम्हाला विचारला जातो, जो मला मुळातच चुकीचा वाटतो. संबंध लैंगिक नसतात, प्रसंग लैंगिक असतात. दोन व्यक्तींमध्ये संबंध हे व्यक्तिगत, व्यावसायिक, भावनिक, वैचारिक, बौद्धिक असे बहुपिढी असू शकतात. त्यांना एकच लेबल लावण्याचा अट्टाहास कशासाठी? या इथे मी एवढे मात्र नमूद करू इच्छितो, दोन सज्ञान स्त्री पुरुषांचे संबंध ही त्यांची पूर्णतः व्यक्तिगत बाब आहे आणि हे मान्य करणाऱ्या सुसंस्कृत पुणेकरांचे आम्ही आभारी आहोत. माझ्याविरुद्ध याचिका दाखल करणाऱ्या श्री नरेंद्र चित्राव यांचेही मला आभार मानायचे आहेत. त्यांनी माझा निषेध करण्यासाठी, माझ्या विचारांना व जीवनशैलीला विरोध करण्यासाठी अन्य कुठले मार्ग न वापरता कायदेशीर मार्गाचाच अवलंब केला. त्यामुळेच मला माझे विचार मांडण्याची संधी मिळाली. याबद्दल मी त्यांचाही आभारी आहे. शेवटी मी एवढंच म्हणेन, your honour, मी धर्म, संस्कृती, कुठला वाद, इझम मानत नाही, समूहवाद्यांची मूल्य मानत नाही. हा माझ्यावरचा मुख्य आरोप आहे आणि तो मला मान्य आहे. स्वधर्म हाच माझा धर्म आहे. माणूस हीच माझी संस्कृती आहे. विवेक हा माझा वाद आहे. स्वातंत्र्य हेच माझं मूल्य आहे आणि आनंद हे माझ्या जीवनाचं उद्दिष्ट. याहून दुसरं कुठलंही उदात्त उद्दिष्ट मी मानत नाही.
क्षणिक आनंदापासून अधिक टिकाऊ आनंदाकडे, छोट्या छोट्या आनंदातून अधिक उच्च आनंदाकडे कसा प्रवास करायचा ते मी माझ्या स्वधर्मानुसार ठरवीन. मात्र जगात कुठल्याही धर्माला, कुठल्याही संस्कृतीला, कुठल्याही वादाला, कुठल्याही महात्म्याला मी आनंदात राहू नये हे सांगण्याचा अधिकार असूच शकत नाही. माझा एक शेवटचा आणि साधा प्रश्न आहे your honour. आनंद हाच जीवनाचा आधार असेल तर तो मिळवणं हेच माझं कर्तव्य ठरत नाही काय? तरीही ते करण्याबद्दल मला शिक्षा होणार असेल तर ती भोगायला मी केव्हाही तयार आहे. Thanks your honour. कोर्टाकडे पाहून अदबीनं काहीसं झुकत राजननं आपलं संभाषण संपवलं. कोळेकरांच्या छोटेखानी भाषणानंतर कोर्टात टाळ्या वाजल्या होत्या. मात्र राजनच्या भाषणानंतर कुणीही टाळ्या वाजवल्या नाहीत. राजन बोलत असताना कोर्टात जी शांतता, स्तब्धता होती ती तशीच राहिली. काही क्षण कुणी हललं नाही की बोललं नाही. राजनचं भाषण टाळ्या देण्यासाठीच नव्हतंच, ते विचारात पाडणारं, अंतर्मुख करणारं होतं. नेमकं तसंच झालं होतं. आपण नेमकं काय काय ऐकलं, त्यातलं आपल्याला रुचलं किती, पचलं किती, याच विचारात सारे पडले होते. ज्यांना सारं पटलं होतं तेही आपणच फक्त टाळ्या वाजवल्या तर ते विचित्र वाटेल या कल्पनेनं गप्पच राहिले होते. शांतच बसून होते. शांततेचा भंग केला तो खुद्द कोर्टानंच. विलक्षण एकाग्रतेनं कोर्टही राजनचं भाषण ऐकत होतं. राजनचं इतका वेळ चाललेलं भाषण संपलं आहे हे कोर्टाला जाणवायलाही काही क्षण जावे लागले. नंतर मात्र कोर्टानं राजन व कुळेकर वकिलांना जवळ बोलावून घेतलं. दोघांची काही विचारविनिमय केल्यानंतर कोर्टानं आजचं कामकाज संपल्याचं जाहीर केलं आणि त्याचबरोबर याचिकेचा निकाल दुसऱ्याच दिवशी सकाळी अकरा वाजता दिला जाणार असल्याचंही स्पष्ट केलं. काय असणार कोर्टाचा निकाल, हाच प्रश्न प्रत्येकाच्या मनात येत होता. तोच प्रश्न प्रत्येकाच्या चेहऱ्यावर होता. त्याच मनस्थितीत कुणी स्वतःशीच विचार करत, कुणी परस्परांशी हलकेच कुजबुजत कोर्टाच्या बाहेर पडलं. तुला काय वाटतं अपर्णा, काय होईल? डॉलीनं त्या रात्री अपर्णाला हळुवार स्वरातच प्रश्न केला. तू काळजी करू नकोस डॉली, सगळं ठीक होईल, अपर्णानं तिला हलकेच थोपटत म्हटलं. त्याची काय म्हणतात ते? हो, त्याची निर्दोष मुक्तता होईल. How sure you about it? Ninety nine percent? नाही, कारण एक पर्सेंट म्हणजे काहीही होऊ शकतं.
Suppose court finds him guilty? I don't know. काय होऊ शकतं काही सांगता येत नाही. त्याला जेलमध्ये पाठवतील? डॉलीनं अशा काही स्वरात विचारलं की अपर्णाला हसूच आलं. एरवी अगदी बिनधास्त डॅशिंग असणारी डॉली त्या क्षणी तरी एखाद्या लहान मुलीसारखीच भाबडी निरागस वाटली तिला. नाही ग, तसं नाही होणार काही. मग कदाचित मनसोक्तवर बंदी घालतील ते. अपर्णानं सहजपणानं म्हटलं खरं, पण तो सहजपणा आणणं तिला जरा जडच गेलं होतं. That's all? डॉलीनं पुन्हा प्रश्न केला. गॉड नोज, अपर्णानं म्हटलं. आणखी काय करू शकतात ते? कदाचित. कदाचित काय? राजनला पुन्हा सोडून जायला सांगतील, माहिती नाही. नंतर मात्र दोघीही गप्पच झाल्या. तसं काही झालंच तर त्याला आपण कशा सामोऱ्या जाऊ या विचारानं दोघी नकळत कमालीच्या गंभीर होऊन गेल्या. विचार करता करता डॉलीचा डोळा लागला. अपर्णा मात्र जागीच होती. तिच्या मनाच्या न्यायालयात आणखी एक निवाडा व्हायचा होता. कदाचित उद्याच. तो काय असणार याची अपर्णाला कल्पना होती, किंबहुना खात्रीच होती, पण शंभर टक्के नव्हे, नव्याण्णव टक्के. एक टक्का म्हणजे काहीही होऊ शकणार होतं. श्रीयुत नरेंद्र चित्राव यांनी श्रीयुत राजन चौधरी यांच्यावर दाखल केलेल्या जनहितार्थ याचिकेचा निकाल कोर्ट खालीलप्रमाणे जाहीर करीत आहे. श्रीयुत चित्राव यांच्या वतीने वकिलांनी कोर्टात दाखल केलेले आरोपपत्र, पुराव्यादाखल कोर्टात जमा केलेले मनसोक्त मासिकाचे अंक व स्वतःच्या बचावासाठी श्रीयुत राजन चौधरी यांनी कोर्टात मांडलेली बाजू, या साऱ्यांचा साकल्याने विचार करून कोर्ट हा निकाल देत आहे. निकालापूर्वी कोर्ट हे स्पष्ट करू इच्छिते की कोर्टात उभय पक्षांनी मांडलेले मुद्दे योग्य की अयोग्य याविषयी कोर्ट कोणतेही भाष्य करू इच्छित नाही. ते कोर्टाच्या कक्षेत बसणार नाही. निकाल देताना कोर्टाने लावलेले निकष असे आहेत. एक, भारतीय राज्यघटनेने व्यक्तीला जे हक्क दिले आहेत त्यांचं राजन चौधरी यांनी उल्लंघन केलं आहे काय? दोन, भारतीय राज्यघटनेने दिलेल्या व्यक्ती स्वातंत्र्याचा राजन चौधरी यांनी दुरुपयोग केला आहे काय? तीन, राजन चौधरी यांचे कोर्टापुढे आलेले विचार व त्यांची कृती ही समाजाच्या हितास बाधक ठरणारी आहे काय? वरील तिन्ही निकषांच्या आधारे कोर्ट असा निकाल देते आहे की राजन चौधरी यांनी घटनेने दिलेल्या हक्कांचं उल्लंघन केलेलं नाही किंवा घटनेनं दिलेल्या स्वातंत्र्याचा गैरफायदा घेतल्याचं सिद्ध होत नाही.
त्याचप्रमाणे त्यांचे विचार अथवा कृती कुठल्याही तऱ्हेने समाजहितास बाधक असल्याचंही सिद्ध होत नाही. सबब कोर्ट श्रीयुत नरेंद्र चित्राव यांनी दाखल केलेली जनहितार्थ याचिका फेटाळून लावत आहे. राजन चौधरी यांच्या विचारांचा प्रतिवाद हा केवळ वैचारिक पातळीवरचा करावा लागेल. धन्यवाद. कोर्टानं निकाल जाहीर केला तसा कोर्टात उपस्थित असलेल्या तरुण वर्गानं आनंदाचा एकच जल्लोष केला. मनसोक्तच्या चमूत ही आनंदाची आणि समाधानाची एकच लहर उसळली. चित्राव समर्थक मात्र काही प्रतिक्रिया न देता निमूटपणे बाहेर पडले. राजनला मीडियानं गरडा घातला. निकालावर प्रतिक्रिया देताना राजननं म्हटलं, हा केवळ माझा विजय नसून समूहवादाविरुद्ध स्वचा विजय आहे. स्वातंत्र्य या सर्वश्रेष्ठ मूल्याचा विजय आहे. या छोट्याशा आणि प्रतिकात्मक लढाईत माझी साथ देणाऱ्या माझ्या सर्व सहकाऱ्यांचे, मला प्रचंड नैतिक बल देणाऱ्या ज्येष्ठ विचारवंतांचे मी मनपूर्वक आभार मानतो. राजनला मीडियाच्या गराड्यातून बाहेर काढण्याचा विश्वासरावांनी कोणताच प्रयत्न केला नाही. तो मीडियाच्या प्रश्नांना उत्तर देत असताना ते अपर्णा व डॉलीसह बाहेरच थांबून राहिले. मीडियातून सुटका झाल्यानंतर राजनभोवती मनसोक्त परिवाराचा गराडा पडला. राजनचं अभिनंदन करत त्याची गळाभेट घेत काही न बोलता फक्त प्रेमाने हस्तांदोलन करत एक एक जण त्याचा निरोप घेत होते. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.